दिसाड दिस गेले, काही सुखे काही ओले. मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. लेक वडाची पारंबी दोन्ही घराला जोडते. असू सासर माहेर पांग बापाच फेडते. असू सासर माहेर पांग बापाच फेडते. दिसाआड दिस गेले, काही सुखे काही ओले. मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. जेव्हा बापाला कळाले त्याचे हृदय जळाले. तिचा गळा धरून ग त्यानं टिपूस गाळिले. जेव्हा बापाला कळाले त्याचे हृदय जळाले. तिचा गळा धरून ग त्यानं टिपूस गाळिले. दिसाआड दिस गेले, काही सुके काही ओले. मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. मुक्या काळजाची आग थेट का आभाळाला बोले.